काम असं करा की तुमचं नाव झालं पाहिजे, नाहीतर नाव असं करा की तुमचं काम झालं पाहिजे, असं एक मन आहे. पण मात्र आज आपण या विषयावर चर्चा करणार आहोत की लग्न असं करा की त्यांचा संसार सुखाचा झाला पाहिजे. मग ते नवरदेव असो, नवरी असो किंवा आईवडील असो, कोणीसुद्धा असो, ज्यांच्या घरामध्ये लग्न होतं आणि ज्यांचं लग्न होतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत की लग्न नेमकं कसं केलं पाहिजे, कशा पद्धतीनं केलं पाहिजे. आता काही लोक म्हणतात आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्हाला काय घेणं देणं, कसं करायचं काय करायचं, तुम्ही का लय मोठे शहाणे झाले का. सांगायचा उद्देश केवळ हाच आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर खरंच अशा पद्धतीनं काही गोष्टी आपण केल्या तर आपलासुद्धा फायदा होऊ शकतो आणि ज्यांचं लग्न होतं आहे त्यांचासुद्धा आयुष्यभराचा फायदा होऊ शकतो आणि एक सुखाचा संसार, लाँग लाईफ सुरू होऊ शकतो, असं आपल्या या ठिकाणी वाटतं. म्हणून कुठंतरी हा व्हिडिओ बनवावा असं आपला या ठिकाणी वाटतं. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता दिवाळी झाली, तुळशीचं लग्न लागलं आणि तुळशीचं लग्न लागल्यानंतर लग्न सरायला सुरुवात होते, लग्नाच्या धूमधडाक्याला सुरुवात होते. मुलांसाठी मुलगी बघणं, मुलींसाठी मुल मुलगा बघणं, मग या सगळ्या गोष्टी चालू असतात. हे सगळे आता सुरू होतात. आता लग्नाचे दिवससुद्धा सुरू झालेत. अनेक लग्न समारंभ अगदी थाटामाटात केले जातात. हे लग्नाला हजार पाचशे लोक बोलवले जातात, पंक्तीच्या पंक्ती उठवले जातात. ज्यांची लग्न जमत नाही आहेत नेमकं त्यांनाच अनेक लोक विचारतात की तुमचं लग्न कधी जमणार. बघा, ते आधीच परेशान आहे की त्याला पोरगी काऊन भेटेना म्हणून त्याच्या घरचे त्याला बघू बघू परेशान आहेत आणि लोक त्याला विचारतात की बुंदी कधी खाऊ घालणार आहे. आता त्या बिचाऱ्यानं तरी काय उत्तर द्यायचं. पण मात्र ज्यांची सोयरीक जमलेली असते, मुलासाठी मुलगा बघितला जातो, मुलीसाठी मुलगा बघितला जातो, हे सगळं काही सुरळीतपणे चालू असतं. तेव्हा घरच्यांच्या मनामध्ये एक इच्छा असते की आपल्या मुलाचं आपल्या मुलीचं लग्न अगदी धूमधडाक्यात केलं पाहिजे. असं लग्न आतापर्यंत कोणी केलं नाही, असं लग्न मी आतापर्यंत करणार आहे. कारण की अनेक पाहुणे रावणे यांना लग्नामध्ये बोलवायचं, गाड्या घोड्या हे सगळं दिसलं पाहिजे, हे मोठा मंडप टाकायचं, नाही तर कार्यालयामध्ये मोठं लग्न करायचं. आणि अनेक लोकांनी आपल्याला आत्तापर्यंत मूळ दिलेलं आहे, मग आपल्याला बी त्याला द्यावं लागेल. जर आपण त्याला बोलवलं नाही तर लोक नाराज होतील. म्हणून बरेच जण असे थाटामाटात मोठमोठी लग्न करतात. पण मात्र ज्यांच्याकडं पैसे आहेत, पैसे नेमकं कुठं घालायचे, काय करायचे, म्हणून काही जण मोठमोठे लग्न करतात, थाटामाटात लग्न समारंभ पार पडतात. पण मात्र काही जण असे आहेत की त्यांच्याकडं पुरेसे पैसे नसले तरी याच्याकडून घेऊन त्याच्याकडून घेऊन जमीन विकून काहीही करून लग्न करण्याचा प्रयत्न करतात आणि ते लग्नसुद्धा थाटामाटात करण्याचा प्रयत्न करतात. जर खरंच आपल्याकडं पैसा नसेल, जमीन विकावी लागत असेल, दुसऱ्याकडून घ्यावं लागत असतील, तर असं लग्न थाटामाटात करणं योग्य आहे का, असा प्रश्न आपल्या ठिकाणी पडतो.
जर तुम्हाला लग्नात खर्चच करायचा आहे, मोठा हुंडा द्यायचा आहे, कायदेशीर हुंडा घेता येत नाही, कारवाई होऊ शकते, पण मात्र तरीसुद्धा अनेक जण मोठमोठा हुंडा आणि त्या नवरीला दागिने आणि मोठमोठं लग्न करत आहेत, इकडून पैसे घेऊन तिकडून पैसे घेऊन काहीही कुटाणा करून. आता नवरदेव जे आहेत त्यांनासुद्धा काहीही घेणं देणं नाही की नवरीचा बाप पैसे कुठून आणतोय, काय करतोय, त्याला त्याची सोय झाली पाहिजे, लग्न मोकार मोठं झालं पाहिजे, त्याचे मित्र लग्नामध्ये नाचले पाहिजे, डी जे लावला पाहिजे, त्याला बसण्यासाठी घोडी लावली पाहिजे, त्याचे भले एक एक मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, असं त्या नवरदेवाला वाटतं. पण मात्र खरंच या सगळ्या गोष्टींवर पैसा खर्च करणं योग्य आहे का? कारण की तो जो क्षण आहे, तो आनंद आहे, तो त्या तेवढ्यापुरता घेतला पाहिजे आणि जे आयुष्यभराचं आपले जे लाईफ आहे त्यामध्ये तो पैसा कामा येणार आहे का? कारण की सुखामध्ये अनेक जण येतात, पण मात्र दुःखामध्ये किती जण येतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आता ज्यांचं लग्न एकदम थाटामाटात लाखो रुपये खर्च करून केलेलं आहे, त्यांच्या लग्न झाल्यानंतर उद्या जर त्यांना काही पैशाची अडीअडचण आली, काही पैसे कमी पडले, काही दवाखान्याचं काम आलं, तर जे लोक लग्नामध्ये नाव ठेवत होते की तुमच्या लग्नामध्ये असं झालं, तुमच्या लग्नामध्ये तसं झालं, त्या लोकांना तुम्ही पैसे मागून बघा, एक दहा पाच लाख रुपयाची मदत मागून बघा. जेव्हा दुःखाचा टाईम असतो तेव्हा किती लोक मदत करतात, पण मात्र जेव्हा सुखाचा टाईम असतो तेव्हा नावं ठेवायला अनेक जण समोर येत असतात. मग मोठमोठे लग्न करून हजार पाचशे लोक बोलून भले गावभर जेवण घालून त्यापैकी सगळेच लोक चांगले म्हणतात का? काही जण म्हणते आमच्या पंक्तीला बुंदीच आली नाही, काही जण म्हणते आम्हाला जामूनच मिळाले नाही, गर्दाच लय होता, पोरीचा थाटच जास्त होता, नवरदेवाचा बाप तर बोलला नाही, नवरीची आई तर दिसली नाही. हे लोक असे रिकामे लग्नात यायचं आणि त्यांच्याचबद्दल वाईट बोलून जायचं. मग अशा लोकांसाठी तुम्ही थाटामाटात मोठं लग्न करण्याचा विचार करताय का? सरळ साधं सोपा जर आपण विचार केला, लग्न अशा पद्धतीनं केलं पाहिजे जे आपण टायटल दिलंय त्याच्या मुद्द्यावर आता आपण येऊ. लग्न एकदम साधं सिंपल सरळ पद्धतीनं केलं पाहिजे, जसं मोठमोठे श्रीमंत लोक करतात. त्यांना काही जास्त लोकांना बोलवत नाहीत, काहीच नाही, त्यांच्या जवळचे त्यांच्या घरातले इकडचे पाच पंचवीस तिकडचे पाच पंचवीस जवळचे नातेवाईक अशा पद्धतीनं लोक एकत्र बोलवायचे आणि ते लोक एखाद्या मोठ्या गाडीमध्ये बसून कुठंतरी लांब न्यायचे ना, एखाद्या जवळच्या मंदिरामध्ये न्यायचे, छोटं मोठं अगदी उत्साहात एखाद्या हॉटेलमध्ये करायचं, एखादं हॉटेल बुक केलं आणि त्यामध्ये शंभर लोकांचं जेवण वाहू द्या खर्च घरच्याच लोकांवर, मस्त एन्जॉय करायचा, लग्न पार पाडायचं. आणि जे काही हुंडा आहे, सोनं आहे, नाणं आहे, दागिनं आहे, हे दिल्यापेक्षा ती जी काही रक्कम आहे दहा वीस लाख जे काही द्यायची ती ती रक्कम त्याच मुलीच्या अकाउंटवर जर जमा केली तर कदाचित तिचा संसार हा आयुष्यभर सुखाचा होऊ शकतो. कारण की तिच्या अकाउंटला रक्कम असल्यामुळं तिचा नवरासुद्धा तिची काळजी घेईल की बाबा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम तिच्या अकाउंटला आहे आणि स कुठंही आयुष्यभर त्यांना पैशाची अडचण येणार नाही, कोणाला पैसे मागायची गरज पडणार नाही. लग्नामध्ये दहा आणि वीस लाख रुपये खर्च करूच तर तीच रक्कम जर तुमच्या मुलीच्या किंवा त्या मुलाच्या अकाउंटला जमा केली तर काय बिघडणार आहे? उलटं त्यांचं आयुष्य सुखकर होणार आहे. लोक दोन दिवस म्हणते ना आम्हाला लग्नाला बोलवलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही. पण मात्र सगळ्यांनीच ही प्रथा जर चालू केली तर कोणी कोणाला बोल बोलवायचा आणि नाराज व्हायचा विषयच येणार नाही. म्हणजे एक काळ असा होता की लोक पत्रिका काऊन दिली नाही म्हणून नाराज होते, आणि आता काळ असा आला आहे की ऑनलाईन जरी पत्रिका आली तरी खुश आहेत, समाधानी आहेत. कोणी कोणा घराच्या घरामध्ये जाऊन पत्रिका देत नाही. मग त्याच पद्धतीनं कोणी कोणाच्या घरी जाऊन पत्रिका देत नाही, तसं त्याच पद्धतीनं कोणी कोणाला लग्नात हजार पाचशे लोक बोलवावे याचीसुद्धा अपेक्षा ठेवली नाही. तर हळूहळू जे लग्न आहे त्यामध्ये होणारा जो खर्च आहे तो अशा पद्धतीनं कमी होईल आणि सगळं काही सुरळीतपणे होईल असं आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्यांच्याकडं भरमसाठ पैसा आहे त्यांनी जर थाटामाटात लग्न केले, गाव जेवण दिले, दोन तीन गावं जरी जेवू घातले तर काहीही हरकत नाही. पण मात्र उगाच इकडून तिकडून याच्याकडून घेऊन त्याच्याकडून घेऊन जमीन विकून अशा पद्धतीनं थाटामाटात लग्न करून स्वतः आर्थिक अडचणीत जावं असं आपल्या या ठिकाणी वाटत नाही. म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, तीसुद्धा गावरान भाषेत पोहोचावी असं आपल्या या ठिकाणी वाटतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं आपल्याला काही घेणं देणं नाही. नाही तर काही जण म्हणून तुम्हाला काय सांगायले, आपल्याला त्याच्यातून काही करायचं नाही, फक्त एक स मॅसेज द्यावा, एक संदेश द्यावा असं आपल्याला ठिकाणी वाटतं. आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.